पडे. काल या ठिकाणी सातारा जिल्हा महिला जिल्हाध्यक्षपदी AICCच्या सन्माननीय अलकाजी लांबा आणि महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या सन्माननीय प्रदेशाध्यक्ष संध्याताई सवालाके यांनी माझ्यावरती काल एक खूप मोठी जबाबदारी, माझा संघर्ष बघून, माझे तळागाळातील काम बघून आणि ऑनलाईन सदस्य नोंदणीच्या बळावरती त्यांनी माझ्यावर सातारा जिल्हा महिला काँग्रेसची जबाबदारी दिली. त्याबद्दल मी त्यांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करते. आणि सातारा जिल्ह्यामध्ये आमचे नेते सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सन्माननीय सत्वशीला भाभीजी आणि आमच्या सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय तडफदार अध्यक्ष सन्माननीय रणजित भैया देशमुख यांच्या सर्वांच्या वतीनं आणि या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्हा महिला काँग्रेसचं काम प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम करण्याचा मानस मनामध्ये ठेवलेला आहे. आज जरी पक्षाचा पडता काळ असेल तरीसुद्धा आम्ही ही सन्मानाचं पद घेऊन फक्त घरी न बसता लढण्याची भूमिका रस्त्यावर उतरून सर्वसामान्य महिलांचे प्रश्न रस्त्यावर उतरून महिला काँग्रेसच्या माध्यमातून मांडण्याचं काम करणार आहे. राज्यातील सरकार आणि केंद्रातील सरकार हे सर्वसामान्य लोकांचे, सर्वसामान्य महिलांचे, विद्यार्थ्यांचे, तरुण युवक बेरोजगार वर्गाचे प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे आणि भलत्याच मुद्दा उचलून धरून त्याची पब्लिसिटी करत आहे. त्यामुळं ह्या संपूर्ण देशामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. पण महिला काँग्रेसच्या वतीनं आम्ही संध्याताईंच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्रातलं सरकार आणि राज्यातल्या सरकारचा भोंगळ कारभार, खरा कारभार राज्य सर्व जिल्ह्यामध्ये पोहोचवणार आहोत. आणि काँग्रेस पक्षाचा जो खूप मोठा इतिहास आहे, समाजसेवेचा इतिहास आहे, त्याची पुनरावृत्ती महिला काँग्रेसच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यात आपल्याला येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल. आज या ठिकाणी महिलांची जी शेअर्स आहे तो 50% आहे. महिलांना फक्त घरापुरतं मर्यादित न ठेवता त्यांची समाजाच्या जडणघडणीमध्ये खूप मोठा वाटा आहे आणि तो वाटा आम्ही महिला काँग्रेसच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये हा सिद्ध करून दाखवू आणि महिलांचे प्रश्न घेऊन येणाऱ्या काळामध्ये रस्त्यावरची लढाई या पुढील काळामध्ये लढण्याची आम्ही भूमिका ठेवणार आहे. माजी मुख्यमंत्री सन्मान्य पृथ्वीराज बाबा चव्हाण, आमचे सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य रणजित भैया देशमुख, आमच्या माझ्या मार्गदर्शिका, माझ्या सहकारी, सर्व माझ्या पदाधिकारी या ठिकाणी महिला काँग्रेसचं अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करू आणि ज्या मागील मावळत्या जिल्हाध्यक्ष होत्या सन्माननीय अल्पनाताई यादव, त्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीनं गेली 4-5 वर्ष खूप चांगलं काम केलं, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि नवीन जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मला पक्षश्रेष्ठींनी जबाबदारी दिली, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीनं, महिला काँग्रेसच्या वतीनं आणि माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्या ज्या अनिताताई असतील, प्राची असेल, धनश्री मालुसरे असतील, अनिता भोसले आहेत, शोभा गोळे आहेत, मंजिरी पानसेताई आहेत, आमच्या मालन परळकर काकू आहेत, मंजिरीताई आहेत, या सर्वच महिला ज्या माझ्या प्रत्येक कामामध्ये, पक्षाच्या प्रत्येक कामामध्ये ते अग्रेसर असतात. तर इथून पुढं सर्वसामान्य जनतेचा आवाज जो केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनं दाबण्याचा प्रयत्न केला आहे तो आम्ही आज आवाज उठवू आणि मोठा लढा देण्याची आणि लढवय्या महिला काँग्रेस म्हणून या पुढील काळामध्ये सातारा जिल्ह्यात काम करण्याचा आमचा मानस आहे. धन्यवाद.
आज सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये आपल्या या नवीन दीपावलीच्या सणानिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस यांनी आपल्या सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा म्हणून माननीय सुषमाताई राजे घोरपडे यांची जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केल्याबद्दल मी सर्वांच्या वतीने पहिले त्यांचे स्वागत करून अभिनंदन करतो. कालच ही बातमी जाहीर झाली. तसं अनेक वर्षापासून ताई या ठिकाणी काँग्रेस पक्षासाठी प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक मिटिंगला, प्रत्येक उपक्रमात, प्रत्येक आंदोलनात घोषणा द्यायला तर सगळ्यात पुढं, म्हणजे फार त्यांनी रक्ताचं पाणी म्हणजे बरंच पक्षासाठी केलेलं आहे आणि त्यांना हे फळ मिळणारच होतं, परंतु योग्य वेळी मिळालेलं आहे. कारण
सर्वप्रथम आज सातारा जिल्हा महिला काँग्रेसच्या नूतन जिल्हाध्यक्षा, माझी मैत्रीण सहकारी आदरणीय सुषमाताईंची निवड झाली आहे. तर त्या निवडीबद्दल मी सर्वात प्रथम त्यांचं खूप मनापासून अभिनंदन करते. कारण खरंच आता वाटतं की तळागाळात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतोय कुठेतरी, याची एक खात्री आम्हाला झालेली आहे. आणि सुषमाताईंच्या नेतृत्वामध्ये एक महिला काँग्रेसला एक नवीन वळण मिळेल, त्याचप्रमाणे एक नवीन ताकद या जिल्ह्यामध्ये तयार होईल.
नमस्कार, मी मंजुरी मदन पानसे. आज सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही.
सर्वप्रथम मी सगळ्यांना खूप खूप शिवाय दीपावलीच्या शुभेच्छा देते. आणि दिवाळी हा एक आनंदाचा उत्सव असतो, तो आम्ही आज दिवाळीच्या पहिल्या दिवशी काँग्रेस कमिटीत साजरा करतोय. आमची कन्या म्हणलं तरी हरकत नाहीये. आज जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली तिची. प्रदेश काँग्रेसनी जो विश्वास दाखवलाय आमच्यावर, ते आम्हाला एक आमच्या आतापर्यंतच्या कष्टाचं फळ मिळालं.
अशाच बातम्यांसाठी राजकारणाचा फड सातारा जिल्हा या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.